नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. थोर महापुरुष, समाजसुधारक व क्रांतिकारकांचा वारसा जपणारे डॉक्टर गणेश वाईकर हे एक तरुण तडफदार आमदारकीचा उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. गणेश यांचे दिवंगत वडील विलासराव वाईकर यांनी स्थापन केलेल्या सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटची धुरा वयाच्या पंधराव्या वर्षीच यांच्या खांद्यावर पडली. ते आज अखेर विविध जबाबदारी अंगावर घेऊन हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक म्हणून डॉक्टर गणेश वाईकर हे नेहमी जनसामान्यांसाठी लढत असतात. यांनी आपल्या लेखणीतून वंचित घटकांना न्याय मिळवून दिला आहे. घरची गरीब परिस्थिती असताना देखील त्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आज पत्रकारिता, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय माध्यमातून महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात हिरकणी न्यूज मीडिया व सह्याद्री फिल्मचे नाव लौकिक केलं आहे. पण नुसतं लढून न्याय मिळत नसल्याने विधानसभा निवडणूक लढवून आमदार व्हावे अशी इच्छा कार्यकर्ते यांनी व्यक्त केल्याने ते सध्या हातकणंगले मतदारसंघात मतांची जुळवाजुळव करताना दिसत आहेत. डॉक्टर गणेश वाईकर यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की, हातकणंगले मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार आहे. मतदारसंघातून आपल्या जुन्या व नवीन बहुजनांचे मूठ मजबूत करण्यासाठी कार्य चालू केले आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींना जास्तीत जास्त शैक्षणिक सवलती मिळवून देणार. हातकणंगले तालुका हा सुशिक्षित व बेरोजगार मुक्त करण्याचा मानस आहे. आजपर्यंत सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून हजारो कलावंतांना सामाजिक स्थिरता मिळवून दिली आहे. कोरोना काळात सिने, नाट्य, तमाशा कलावंताबरोबर गरजू जनमानसांना जीवनावश्यक वस्तूबरोबर औषध पुरवठा देखील केला होता. तसेच हिरकणी न्यूज मीडियाच्या माध्यमातून समाज व शासन यामधील दुवा बनून समाजाच्या समस्याला वाचा फोडण्याचे कार्य अविरतपणे सुरू आहे. वंचित घटकांच्या नेहमी सोबत असल्याने त्यांच्या समस्या माहीत आहेत. तृतीयपंथीयांना मानाचे स्थान मिळवून देणार आहे, असेही ते म्हणाले. तर हिरकणी न्यूजच्या कार्यकारी संपादिका डॉक्टर संगीताताई हुग्गे म्हणाले की, परखड विचाराबरोबर निर्भीड सामाजिक योद्धा डॉक्टर गणेश वाईकर हे जनतेच्या मागणीनुसार kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले विधानसभा आमदारकी निवडणुकीसाठी सज्ज असून त्यांना पत्रकार, महिला मंडळ, बचत गट आदी सर्व स्तरातून मोठा पाठिंबा मिळत आहे. तळागाळातील गोरगरीब, कष्टकरी, मोलमजुरी आणि शेतात काम करणाऱ्या जनतेला न्याय व हक्क मिळवून देण्याचा मानस त्यांनी बाळगला आहे.